नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर आता ऑक्टोबर हप्त्यासंदर्भात महत्त्वाची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडलास तर या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर पुढे तुम्ही पाहू शकता की आपल्या राज्याचे महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी एक्स ट्विटद्वारे माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या महिला लाभार्थी आहेत तर अशा महिलांना आता ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरुवात होत आहे. तर बघा महिलांनो की आता आपल्या महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी एक्स ट्विटद्वारे एक महत्त्वाची माहिती लाडक्या महिलांसाठी दिलेली आहे. ती म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा जो 16वा हप्ता आहे तर तो हप्ता आता तुम्हाला वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हा हप्ता त्यांनी सांगितलेला आहे की तुमच्या संलग्नित म्हणजेच की तुमचे आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे तर अशा बँकेमध्ये तुम्हाला हा हप्ता म्हणजेच की सन्मान निधी आता वितरित होणार आहे. आणि त्यांनी पुढे महत्त्वाची एक माहिती अशी दिलेली आहे की बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांनी अजूनपर्यंत आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, तर अशा महिलांनी 18 नोव्हेंबरच्या आधीच आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी आणि लवकरात लवकर म्हणजेच की ही योजना अशीच अखंडपणे तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा असे त्यांनी सांगितलेले आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन अपडेट्समध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.